आज आज सहकार मंत्र्यांच्या दालनामध्ये साखर कामगारांच्या ज्या अडीअडचणी आहेत, साखर कामगारांच्या ज्या जे प्रश्न आहेत त्याच्या बाबतीमध्ये सन्माननीय विखे वळसे पाटील, दिलीप वळसे पाटील यांच्याकडे बैठक झाली आणि गेल्या अनेक महिन्यांपासून त्यांचे प्रश्न जे प्रलंबित आहेत त्याच्या बाबतीमध्ये प्राथमिक चर्चा झाली. सगळ्यात महत्त्वाचा विषय साखर कामगारांच्या जीवनाशी आणि त्यांच्या वेतनाशी निगडीत असलेले ट्रायपार्टिएट जी हे होते, कमिटीची निर्मिती जी होते ती सरकार करतं. दुर्दैवाने एकतीस मार्चला त्याची मुदत संपलेली आहे. आज जवळजवळ तीन चार महिने झाले तरी अजून त्याच्या बाबतीमध्ये सरकारचा काही निर्णय झाला नाही. आम्ही त्या बाबतीमध्ये आग्रही आहोत. सन्माननीय मंत्री महोदयांनी त्याच्यामध्ये सकारात्मक बोललेत, पण मला खेदाने सांगावंसं वाटतं, ज्या साखर उद्योगाबद्दल आपण भरभरून बोलतो, देशभरामध्ये आमचा सहकार म्हणजे साखर विभागातला सहकार हा सगळ्यात देशातला अव्वल आहे, परंतु त्याच सहा त्याच सगळ्या उद्योगामध्ये कामगारांचे पगार नाही आहेत झालेले. काही कारखान्यांच्या दोनशे आठ कारखाने आहेत, पासष्ट कारखाने असे आहेत की त्यांच्यामध्ये चौदा महिन्यांपासून जवळजवळ पासष्ट महिन्यांपर्यंत त्यांना त्यांचे पगार झालेले नाहीत. त्याही विषयावर त्यांनी काही अभ्यास करण्यासाठी, कारण साखर हे जे आहेत आयुक्त नवीन आलेले आहेत, अलीकडेच त्यांची नियुक्ती झाली आणि आम्ही तेवढे शांत राहू काही काळ की जेणेकरून या कामगारांचे पगारच नसतील तर ते खाणार काय, अशा पद्धतीची जी परिस्थिती निर्माण झालेली आहे त्या बाबतीमध्ये चर्चा झाली आणि आम्ही मी या बाबतीमध्ये अतिशय ज्याला म्हणतो ना आशावादी आहे. माझ्याबरोबर सुनील शिंदे, आमचे होनमाने, देशमुख ही माझे सगळे सहकारी माझे माझ्याबरोबर आज चर्चेला होते. अविनाश आदिकसुद्धा चर्चेला होते आमच्याबरोबर. आम्ही आशावादी आहोत की लवकरात लवकर हे सरकार या बाबतीमध्ये निर्णय घेईल.